संत सावता माळी पुण्यतिथीनिमित्त येवला शहरातून भव्य अशी पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त येवल्यातील दत्तवाडी येथे अखंड त्रिदिनी हरिनाम सप्ताहाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. आज सोहळ्याची सांगता होऊन सावता माळी पुण्यतिथीनिमित्त शहरातील मुख्य रस्त्यांवरही मिरवणूक काढण्यात आली. मोठ्या संख्येनं समाज बांधव या मिरवणुकीत सहभागी झाले होते.
महाराज पुण्यतिथीनिमित्त दत्तवाडी येथे त्रिदिनी सप्ताह सोहळ्याचं आयोजन केलं होतं. या सप्ताहाच्या निमित्ताने रोज संध्याकाळी 5:30 वाजता हरिपाठ, त्यानंतर सर्वात प्रथम पहिल्या दिवशी हरिभक्त परायण माधव महाराज पैठणकर यांचं अगदी मधुर त्यांच्या वाणीमध्ये कीर्तन झालं आणि त्या कीर्तन झाल्यानंतर पहिल्या पंक्तीचे जे अन्नदाते होते ते माननीय श्री रविभाऊ जगताप, माजी नगरसेवक येवला नगर परिषद येवला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हरिभक्त परायण कृष्णानंद महाराज यांचं कीर्तन झालं आणि त्यावेळेस अन्नदाते होते श्री राजेंद्र आप्पा गायकवाड. त्यानंतर तिसऱ्या दिवशी हरिभक्त परायण योगेश महाराज जाधव वनीकर यांचं अगदी सुमधुर वाणीमध्ये कीर्तन झालं आणि त्यावेळेस अन्नदाते होते आपले डॉक्टर सुजित सोनवणे तथा आमचे सर्वांचे मार्गदर्शक VN Sonawane sir. आणि अशा पद्धतीने हा त्रिदिनी सप्ताह अगदी उत्साहामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाला त्यानंतर आजच्या दिवशी संत सावता महाराज यांची पुण्यतिथीनिमित्त येवला दत्तवाडी येथून येवला शहरामध्ये पूर्ण भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली आणि सर्व समाज बांधव या मिरवणुकीमध्ये सहभागी होते. त्यानंतर काल्याचं कीर्तन हे भास्कर महाराज रसाळ यांचं सुरू आहे आणि अशा पद्धतीने हा सोहळा अतिशय आनंदामध्ये उत्साहामध्ये पार पडतो आहे. याचा आम्हा सर्वांना अगदी सार्थ अभिमान आहे. आणि या सोहळा हा जो त्रिदिनी सोहळा आहे हा सोहळा संपन्न करण्यासाठी आपल्या जे काही तरुण सावता उत्सव समितीचे सर्व जे सदस्य आहेत, आता मी प्रत्येकाचा जय जनार्दन मित्रमंडळ थळकर वस्ती असेल, न्यू सावता ग्रुप संतोषी माता कॉलनी असेल, दत्तवाडीमधला सावता ग्रुप असेल, गायकवाड मळा असेल, बाबुळगाव ग्रुप असेल, पंचक्रोशीतील सर्व जेवढे ग्रुपचे सदस्य होते त्यांनी एकदम अगदी हिरारीने भाग घेतला आणि हा उत्सव पार पाडण्यासाठी अथक परिश्रम केले. मी सर्वांचे आपल्या संत सावता महाराज पुण्यतिथीनिमित्त संत सावता महाराजांना मी सर्वांच्या वतीने विनंती करतो आणि असाच आशीर्वाद आम्हा सर्वांवर सावता महाराजांचा असू द्या आणि असेच कार्य आमच्या कडून सर्व संयोजकांकडून पार पाडू द्या अशी मी संत सावता महाराज चरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय सावता.
स्टार्ट. मोठ्याने बघता.
सालाबादप्रमाणे यंदाही सावता महाराज उत्सव समितीच्या वतीनं संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथीचा कार्यक्रम दत्तवाडीमध्ये आयोजित केलेला आहे. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथंबिरी अवघा झाला माझा हरी. मित्र, सावता महाराजांनी विठ्ठल आपल्या शेतामध्ये बघितला, कांदा मुळा भाजी भाकरीमध्ये बघितला. श्रमाचं महत्त्व काय आहे हे सावता महाराजांनी 800-900 वर्षापूर्वी समाजाला सांगितलेलं आहे आणि त्याच मार्गाने आपण गेलं पाहिजे. समाजात सर्वांनी एकजुटीनं राहिलं पाहिजे. जो जो समाजाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतो त्याला परमेश्वर साक्षात पंढरीचा पांडुरंग पावतो असं म्हटलं तर वावगं ठरू नये. जे जो जे भावे त्या ठावे प्रभुराजमया पावे, हे शास्त्र आम्हा ठावे, हे सावता महाराजांनी सांगितलेलं आहे. या दत्तवाडी परिसरामध्ये सर्व लहान थोर झटून कामाला लागलेला आहे. हा मोठा उत्सव, या उत्सवाला प्रेरणा देणारे हे इथं दत्ताभाऊ असतील, अरुण मामा थोरात असतील, नगराध्यक्ष माजी नगराध्यक्ष प्रदीप सोनवणे असतील, सुदाम भाऊ असतील, या दत्तवाडी परिसरामध्ये एक मिटिंग घेऊन उत्सव समिती तयार केली आणि त्या उत्सव समितीनं हा संपूर्ण कार्यक्रम घडवून आणलेला आहे. यामध्ये या तरुणांचं फार मोठं योगदान आहे. असंच योगदान पुढेही पण राहील यात शंका नाही. आणखी काय बोलू?